हास्याने भरलेली आणि धमाल प्रसंगाने नटलेली, नात्याच्या गुंतागुंतीवर भाष्य करणारी एक हटके लव्ह स्टोरी प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. बेटर हाफची लव्ह स्टोरी हा सिनेमा एक मजेशीर लव्ह ट्रायंगल घेऊन येत आहे, ज्यात नात्यामधले गैरसमज, गोंधळ आणि त्यातून उगम पावणारे हास्य यांचा सुरेख मिलाप पाहायला मिळणार आहे. या सिनेमाचे मोशन पोस्टर नुकते सोशल मीडियावर प्रदर्शित झाले. प्रेक्षकांमध्ये सिनेमाबद्दलची उत्सुकता निर्माण झाली. या सिनेमात सुबोध भावे, प्रार्थना बेहेरे आणि रिंकू राजगुरू, अनिकेत विश्वासराव यांची कमाल केमिस्ट्री पाहायला मिळणार आहे. येत्या बावीस ऑगस्टला हा सिनेमा सिनेमागृहात पाहायला मिळणार आहे. एका वेगळ्या आणि मजेशीर लव्ह ट्रायंगलची कहाणी या सिनेमात बघायला मिळेल. या सिनेमाचे दिग्दर्शक संजय अमर म्हणतात, मराठी प्रेक्षकांसाठी एक हटके संकल्पना असलेला सिनेमा घेऊन येत आहे, ज्यामध्ये नात्यातल्या उतार चढावची गोष्ट हलक्या फुलक्या पद्धतीने मांडता आली आहे. हा सिनेमा नक्कीच प्रेक्षकांचं मनोरंजन करेल. निर्माते रजत अगरवाल म्हणतात, प्रेक्षकांसाठी काहीतरी वेगळं आणि मजेशीर आशय असलेला हा सिनेमा असणार आहे. सुबोध, रिंकू आणि प्रार्थना यांच्यासारखे प्रतिभावान कलाकार या सिनेमात काम करणं आणि हा अत्यंत खास अनुभव होता माझ्यासाठी. प्रेक्षकांना हा सिनेमा आवडेल याची खात्री आहे. एकूणच हे त्रिकूट खरं तर मजेशीर आहे. एकूणच यांची लव्ह स्टोरी पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.